महिला दिनानिमित्त राहता शहरातील MG fitness महिलांसाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. 2 महिन्याच्या 1600 रुपये भरा, त्यावर एक महिना फ्री आणि 6 महिन्याचे 4000 भरा, त्यावर पुढील 6 महिने फ्री. त्यामुळे कोणताही विलंब न करता आजच मग MG फिटनेसला भेट द्या. आमचा संपर्क क्रमांक आहे 9850129860. राहता तालुक्यातील पिंपळस गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेल्या गावात विविध ऐतिहासिक उपक्रम या गावात राबवले जातात. पिंपळस गावाचे ग्रामदैवत असलेले रामेश्वर महाराज यांच्या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शेकडो जोडप्यांचे अभिषेक पूजन करण्यात आले. तसेच या पूजेस हॉलंड येथील काही भक्तांनी देखील भेट दिली असता त्यांनी महादेवाचा अभिषेक करून रामेश्वर महाराजांच्या चांदीच्या मुकुटासाठी 50 युरो डॉलर देणगी दिली. तसेच दिनू सोनवणे यांनी भूगर्भातील पाणी शोधण्याचे मशीन भेट दिली. महिला दिनानिमित्त महिलांना भेटवस्तू देण्यात आल्या. कोरोना काळात अंगणवाडी सेविकांनी नागरिकांची सेवा केल्याने अंगणवाडी सेविकांचा देखील सत्कार करण्यात आला असून आज वीर एकलव्य जयंती साजरी करण्यात आली. ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
जो हम मांगते हैं वो हम किसी को नहीं बताते। हमें यहाँ अच्छा लगा, स्वागत किया आप लोगों ने, ये गांव का लोग, बहुत प्यार मिला और ये हमारे भाग्य है कि हम आज भोलेनाथ के दर्शन कर सके। आज महाशिवरात्रि है, तो वो बहुत अच्छा लगा।
पिंपळस इथे ऐतिहासिक अशा रामेश्वर महाराज मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा कार्यक्रम, सामुदायिक असं महाअभिषेक, महापूजा आणि एकलव्य जयंती, महिला दिनाचं औचित्य साधून अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, पालनपोषण आहार तयार करणाऱ्या महिला आणि गावातील सर्व महिलांचा सन्मान करण्याचं काम या ठिकाणी श्रीराम युवक मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी साई भक्त हॉलंडीतून दोन महिला पिंपळस येथील या आमच्या रामेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी आल्या होत्या. या महिलांनी या ठिकाणचा कार्यक्रम पाहून, या ठिकाणी दर्शन घेऊन आमच्या पिंपळस येथील रामेश्वराचा जो चांदीचा मुखवट बनवायचा आहे, त्या मुखवटासाठी 50 युरो, म्हणजे त्यांच्या हॉलंडच्या 50 युरोचं चलन या ठिकाणी आमच्या रामेश्वर मंदिराला या ठिकाणी दिलं. म्हणजे आपल्या देशाच्या मानाने या ठिकाणी त्याची किंमत 5000 रुपये होते. आमच्या दृष्टीने या ठिकाणी पैशाला किंमत नाही, परंतु आमच्या या रामेश्वर महाराजाच्या दर्शनासाठी विदेशी महिला येऊन त्या ठिकाणी परकीय चलन हे आमच्या रामेश्वराला त्या ठिकाणी त्यांनी दान केलं. ते आमच्या गावाच्या दृष्टीने, आमच्या सगळ्या माता भगिनीच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. म्हणून या ऐतिहासिक रामेश्वर महाराजाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दर सोमवारी आपण पाहतो अनेक भक्त भाविक या ठिकाणी येतात. हे आमचं गावातील, आमच्या परिसरातील अत्यंत असं जागरूक देवस्थान आहे. म्हणून या ठिकाणी आलेल्या विदेशी महिलांचं आम्ही आमच्या गावाच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केलेला आहे. मी सगळ्या परिसरातील नागरिकांना विनंती करतो, आपण सुद्धा या ठिकाणी येऊन आमच्या या रामेश्वराचं दर्शन घ्या आणि या ठिकाणी आपल्या अडचणी अडीअडचणी मांडा. नक्कीच या अडीअडचणीतून मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News17साठी अजय जाधव, पिंपळस.